नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे संत तुकाराम महाराजांचा. आणि संत तुकाराम महाराजांचा अर्थ अभंग सांगते आणि त्याचा अर्थही तुम्हाला सांगते. बोलिलो ते काही तुमचिया दिता, वचन नेणता क्षमा कीजे, वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे, निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभळीता वरी आत चरे, तुला म्हणे दीत देखण्यास कळे, पडती आंधळे कृपा माझी. याचा अर्थ असा आहे की मी तुम्हाला तुमच्या हिताच्या काही गोष्टी सांगताना अधिक जास्त किंवा कमी जास्त बोललो असेल तर तुम्ही मला क्षमा करा. जो योग्य मार्ग दाखवतो तो काही अधिक बोलला तर रुसू नका रुसू नका, नाहीतर आपलेच नुकसान होते. वैद्याने पोटशुळावर कडुनिंबाचा रस दिला तर तो पोटात न घेता पोटावर पोटावर चोळला तर रोग बरा होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, डोळस मनाच्या माणसाला आपले हित कळते, पण मूर्ख माणसं संकटाच्या गर्तेत सापडतात. संत तुकाराम कायम आपल्या अभंगातनं आपल्याला त्यांनी उपदेश दिला आहे आणि या अभंगातनं सुद्धा आपल्याला उपदेश दिला आहे त्यांनी की आपण मूर्ख राहू नये, की आपण मूर्ख राहू नये कारण का आपण गर्तेत सापडू. पण आपण डोळस डोळस माणसं जी असतात ती त्यांना त्यांचं हित कळतं, पण मूर्ख माणसांना त्यांचं हित कळत नाही, ते संकटाच्या गर्तेत सापडतात असं तुकाराम महाराज म्हणतात. ज्यावेळेस हिताच्या गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा थोडंसं आपल्यावर रागवणं किंवा जास्त अधिक किंवा कमी कमी जास्त जे बोललं जातं त्यामुळं ते म्हणतात की मी तुम्हा तुम्हा तुमच्यावर जर कमी जास्त तुम्हाला कमी जास्त बोललो असेल तर मला क्षमा करा, मला माफ करा, पण तुमच्या हिताचंच ते सांगितलंय त्यांनी. म्हणून जो योग्य मार्ग दाखवतो तो तो काही अधिक बोलला तर तर त्यांच्यावर रुसू नका, कारण जर तुम्ही रुसलात तर तुमचंच नुकसान होतं असं तुकाराम महाराज म्हणतात.
वैद्यांना, वैद्य म्हणजे डॉक्टर, पोटशुळावर जेव्हा उपचार उपचार करतात किंवा वैद्य उपचार करतो तेव्हा कडुनिंबाचा रस जो असतो तो पोटावर चोळला तर त्याचा उपयोग होत नाही, तर तो पोटात घ्यावा लागतो. कडुनिंबाचा रस कुणालाच आवडत नाही, कारण का तो कडू असतो. पण त्या कडूपणामुळं आपलं पोटशूळ म्हणजे पोट दुखणं कमी होतं. पण तोच कडुनिंबाचा रस जर आपण आपल्या पोटावर चोळला तर बाहेरूनच फक्त तो बाहेरूनच त्याच्यावर परिणाम होतो, पण आत काही त्याचा परिणाम होत नाही. म्हणून तुकारामांनी हे उदाहरण दिलंय. तर आजचा हा अभंग कसा वाटला ते मला सांगा आणि आजचा व्हिडिओ, आजचा अभंग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. जर अजून काही तुम्हाला यातलं आवडले काही आवडलं असेल किंवा तुम्हाला माहीत नसेल तर याची तर कमेंट करून मला विचारा. तर आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला तर असेच नवीन नवीन अभंग तुम्हाला ऐकायला आवड मिळतील, त्याचे अर्थ तुम्हाला समजतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू असाच एक अभंग घेऊन. तर तोपर्यंत पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.